लोकसभा भिवंडी शहराचे असे लाडके उमेदवार निलेश भगवान सांबरेंना आम्ही निवडून देणार. निलेश भगवान सांबरेंना आम्ही निवडून देणार. लोकसभा भिवंडी मतदारसंघाचे लाडके उमेदवार श्री निलेश भगवान सांबरे साहेब यांना प्रचंड प्रचंड मताने विजय करा. यांची निशाणी शिलाई मशीन, शिलाई मशीन, शिलाई मशीन. विजयी करा, विजयी करा, विजयी करा, विजयी करा. हाय गरिबीची जाण.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे.
लोकसभा भिवंडी संघाचे असे लाडके उमेदवार निलेश भगवान सांबरेंना आम्ही निवडून देणार, आम्ही निवडून देणार, आम्ही निवडून देणार. भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे लाडके उमेदवार श्री निलेश भगवान सांबरे साहेब यांना प्रचंड मताने विजय करा, विजयी करा, विजयी करा. यांची निशाणी शिलाई मशीन, शिलाई मशीन, शिलाई मशीन. हाय गरिबीची जाण, देवासारखा त्याला मान. हाय गरिबीची जाण, देवासारखा त्याला मान. असा दिनांचा कैवारी, ओ दिन दुबळ्यांचा दाता नाही कधीच होणार. सांबरे निवडून येणार, आम्ही निवडून देणार. सांबरे निवडून येणार, आम्ही निवडून देणार. लोकसभा भिवंडी शहराचे असे लाडके उमेदवार निलेश भगवान सांबरेंना आम्ही निवडून देणार. भीमजी की कलम शोभा के हथियार, भीमजी के कलम शोभा के हथियार, पढ़ा के इन्होंने कई नौजवान किए ऑफिसर तैयार. असा शिक्षण देणारा, असा आरोग्य जपणारा नाही कधीच होणार. आप्पा निवडून येणार, आम्ही निवडून देणार. आप्पा निवडून येणार, आम्ही निवडून देणार. शेतकऱ्याचं पोर, शेतकऱ्याचं पोर हे झडपोली त्याचं गाव. शेतकऱ्याचं पोर हे झडपोली त्याचं गाव. जनहितासाठी घेतो दिल्लीला धाव, जनहितासाठी घेतो दिल्लीला धाव. असा संघर्षाचा नेता, ओ असा संघर्षाचा नेता नाही कधीच होणार. आम्ही निवडून देणार, आप्पा खासदार होणार. आम्ही निवडून देणार, आप्पा खासदार होणार. लोकसभा भिवंडी संघाचे असे लाडके उमेदवार निलेश भगवान सांबरेंना आम्ही निवडून देणार, आम्ही निवडून देणार, आप्पा खासदार होणार, आम्ही निवडून देणार, आप्पा खासदार होणार.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.